ह्याचं लगीन करायचं आहे बघा. तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा Travel Star 0909 या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आता का मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाच की दिवा पौर्णिचा होता आणि तो कुंभार समाजाला मान होता. आणि आज बघणार आहे तो नाभिक समाजातील पिसे. पिसे कसं असतं, म्हणजे कितीतर वर्षापूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे, तीच आता इथनं पुढं कार्यरत एक व्हिडिओच्या माध्यमातून सगळे बघणारच आहेत आणि तीच कार्यरत करणारच आहेत. तरी पण आपलं एक युनिक काहीतरी बघायला मिळतंय. आणि कसं आहे, यात्रा तर होतातच. आज तारीख आहे 24/6/2025. आजचं यात्रेचं स्वरूप कसं आहे बघा. सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत पूर्ण गावात जेवढी पण घरं आहे ती तिथं नाभिक समाजातील एक ठराविक एक वेशभूषा करतात, ते आपण पुढं बघणारच आहे. तर एक चौघ 4 ते 5 माणसं एकत्र येतात, ते शृंगार करतात. आता शृंगार कसा असतोय ते एक बघा तुम्ही पुढंच. आणि ते माणसं प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन लिंबाचा पाला परत इबीत वगैरे लावलेला असतो, घरोघरी जाऊन त्या अवतार केलेला असतो, वेशभूषा केलेली असते पिस्यानी. आणि प्रत्येकाच्या घरावर जायचं, ते झाड पाला आपटायचा, म्हणजे लिंबाचा पाला आपटायचा, तिथलं गुळ खोबरं घ्यायचं आणि पाणी पाया वतायचं, नारळ आणि गुळ खोबरं घेऊन आपले नाभिक समाजातील जे आपले भाव आहे ते सगळे हे राबवत असतात. आता ही तर झालं पिस्याचं. त्यानंतर ह्याच फुटेजमध्ये आपण जोगाजोगणी जी मिरवणूक आहे, त्यांची सजावट, त्यांची लग्न, म्हणजे ती पहिल्यापासून चालत आलेला आहे. आता ह्याच्या मागला इतिहास बघा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांची एक कुठली तर कादंबरी आहे, त्यात सुद्धा ह्या यात्रेचा उल्लेख आहे. म्हणजे कधीपासून त्यांनी कादंबरी कधी लिहिलेली तेव्हापासून या यात्रेचा उल्लेख आहे. म्हणजे ती एक ऐतिहासिक महत्त्व आहे. आता आता पाऊस पण चालू आहे. <laughs> काल दिवापूरला आणि तिथूनच बघा पाऊस चालू झाला, अजून पण काय उघडीप नाही. आणि ही यात्राच पावसात असती, भयानक पाऊस असतो, तरी आता थोडा कमी आहे. आणि इथं जर आम्ही जी थांबलोया ते नेर्ले गावचं तळ आणि त्यातच ही एक बोट आहे. पण ती काय झालं, एक <laughs> प्रमाणाच्या बाहेर कार्यकर्ते बसले, तीन बोल्ट झाली पलटी, तेव्हापासून ती बांधून ठेवलेली आहे आणि ती काय सध्या ऍक्टिव्ह नाही. पण बघूया आता ग्रामपंचायतीला जरा वाईज मी रिक्वेस्ट करतो की बोट आता तरी काढा, काढली तर ठीकच आहे, नसेल तर आपलं हां जिथं आहे तिथं व्यवस्थित आहे. मागल्या व्हिडिओला चांगलाच प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचाच मनपूर्वक आभार आहे. तर घेऊया लाईव्ह फुटेज, म्हणजे पिस्याचं स्वरूप कसं असतं, त्यांची वेशभूषा कशी असती बाबा, आणि काय काय ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा मी तुमच्यासमोर आणणार. आणि आता जे कॅमेरामॅन आहे ते आता यात्रा आहे म्हणल्यावर पै पाहुणं पाहुणे राहू दे, शाकाहारी मांसाहारी खाण्यासाठी प्रत्येकाच्या घरी येतात, म्हणजे ते एक वेगळं स्वरूप असतं. आता यात्रा करण्यामागचं एक तसं विचार विचार करायला गेलं तर यात्रेच्या मागलं एक ठराविक कारण आहे बघा. म्हणजे पै पाहुणे एकत्र येतात, एकामेकाच्या ओळखी होतात. मग असे तेवढेच आपलं महिन्यातून एकदा म्हणजे वर्षातून एकदा यात्रा का करतात तर <laughs> पै पाहुणे येतच राहते ती, पण असं नौकं नौकं पाहुणं आलेलं असते ती आणि <laughs> त्यांच्या गाठीबिटी पण होतात आणि रिलॅक्सेशन ज्याला आपण म्हणतो. नवीन जगात बोलायचं झालं तर यात्रा म्हणजे एक ठराविक पिकनिक स्पॉट किंवा एक रिलॅक्सेशन म्हणजे आपण म्हणतो का नाही, निवांत, एक निवांत क्षण. तसंच घरातले सगळेच पुरुष वर्ग, महिला वर्ग हे पै पाहुण्याच्यात जातात. आता आता प्रत्येक गावाला यात्रा नेमून दिलेली आहे, तशीच नेरले गावची एक ठराविक आकर्षण. <laughs> तिथंच आता सगळ्या घरोघरी आज तर शाकाहारी आहे, उद्या मांसाहारी. आता आमचा राहिला विषय आमचा, आम्ही आहे तर शुद्ध शाकाहारी. ठराविकच आता कसं नवीन सासरवाडी झाल्या म्हणल्यावर येतील एक चार पाच जण, तेवढंच आपलं बसायचं. आणि हे आपल्या बहिणीचा मुलगा, शॉर्टमध्ये बघितलेली की तुम्ही ह्याला सायकल घेऊन दिलेली. बाबा, काय पोझिशन आहे सायकल?
ऐक, चांगले.
व्यवस्थित आहे का?
आहे.
हा.
हाय.
एक नंबर.
होय.
छत्री तुझ्या पप्पान धरलेली का? <laughs> आणि ही भावाची पोरगी सरा. चला तर मग, काय खाणार आहे काय?
नाही.
अरे नाही कुणाला सांगत घरात मी. अरे कुणाला नाही सांगत तुम्ही काय खाल्लंय साठी.
सांगायचा प्रश्नच नाही ना.
मग?
तर जेवलो.
चला की. तर मंडळी, ह्या दोघांनी फालुदा खाणार जायची नाही, कोणाला सांगू नका, मी पण सांगत नाही. म्हणजे काय आहे, गुपित ठेवायचे असते ना गोष्ट आहे ना, ते असंच असतंय. ही बघा गाडं कसं लागली ती. यात्रा म्हणलं की किती जणांचं उपजीविकेचं साधन असतंय हे. आता बैलगाडी शर्यत तर त्याचं एक माध्यम निघालंयच. हे गावची शोभा वाढवण्यासाठी बघा माजी सरपंचानी ही झाडं लावली ती. आता त्यांनी त्यांची कारकीर्द मागल्या 15 वर्षापूर्वी होती, तेव्हापासून बघा स्वरूप कसलं भारी आलंय बघितलं का झाडांचं. AR Patil दादा यांनी झाडं लावली. खरं स्वरूप तर संध्याकाळचं असते, म्हणजे दिवसभर पै पाहुणे एकत्र येतात आणि संध्याकाळी आपलं घरातले आणि ती सगळी मिळून फिराय येते ती. हे भाई, अरे का यार, कुछ तो दे ना. लगा यात्रा चालू झाली तरी पण बांधतोयच अजून. हे घ्या ते. हे धर रे भावा, तिला का मला धरायला लावलंय. कोणाला सांगायचं गौऱ्या नाही, कोणाला तर सांगशील काकांना फॉलो दिला, मामानं फॉलो दिला म्हणून आहे ना. तर मंडळी, आता पिस्याचं जरा फुटेज घेतो आणि काय विषय आहे ते तुम्हाला दाखवतो.
जेवले आत्ता मी. जेवलोय.
जोगण्या भावई आणि पिसे महाराष्ट्रातील लोककलेचा आणि धार्मिक विधीचा हा एक भाग. जोगणी एक देवीचा प्रकार आणि भावई एक नाट्य प्रकार. हे दोन्ही देवीच्या भक्तीशी संबंधित पात्र आहेत आणि पिसे म्हणजे भावईमध्ये वापरले जाणारे एक पात्र, ज्याला विशिष्ट प्रकारे रंगवून वस्त्रांनी आणि वस्तूंनी सजवतात. आता तुम्ही समोर बघतायच, चेहऱ्यावर आणि अंगाला काळा रंग लावला जातो. आधीमध्ये भस्माचे पट्टे पण ओढले जातात आणि कमरेला आणि डोक्याला हे लिंबाचा, कडुनिंबाचा पाला गुंडाळतात. लहान मुलं, लेकरं यांच्या डोक्यावर बघा पाला ठेवला जातो. म्हणजे काय आहे की कुठलंही आजार संकट येऊ नये म्हणून ती एक प्रकारचा विधी असतो. आता याला श्रद्धा पण आहे ना अंधश्रद्धा पण आहे. आता कडुनिंबाचं महत्त्व ही विज्ञानात सगळ्यांना माहितीच आहे. पिसेला देवीचे सैनिक सुद्धा बोललं जातं. दैत्याचा शोध करण्यासाठी घराघरात बघा हे पिसे फिरत असतात. लोकांची अशी श्रद्धा आहे की यामुळे देवीचा आशीर्वाद पण मिळतो आणि संकटापासून संरक्षण पण होतं. आता पायात आणि कमरेला घुंगराचा पट्टा असतो, तो का असतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. जतडाला सगळी कार्यकर्ता जमली. कुठं आहे ती द्या 500 वाले कुठं?
ही बघा खोळ्याची जत्रा.
हे बघा सगळी फॅमिली मेंबर आमची.
आजारी मेंबर तिकडे माग आहे. संध्याला पुढे घ्या, संध्याला.
इकडं ही संध्या, ती आजार आहे, ते गौरव, हे मोठी बाची, ही कुठे गेली?
श्रद्धा.
आर्या कुठं आहे? आर्या ही धाकटी बाची 2 नंबरची, ही पुतणी शेवटची, ती 1 नंबर, ती डॉक्टरीन आहे. तर हे सगळी ही यात्रेला सगळी गँग गोळा झालेली आहे. हा, आणि ही श्रद्धा, हिचा कसा विषय माहिती आहे का? थांबा थांबा, हिचा कसा विषय माहिती आहे का? ही पनोरमा मध्ये बसती. बारका व्हिडिओ. बरं, आज जेवण आहे बघा. आज शुद्ध शाकाहारी आणि पोळ्या पण आहेत त्या घरात. आता सण आला म्हणलं की पोळ्या फेमस असतात. आज ह्यो आमचा मेनू आहे आणि जेवण घेतो आणि त्यानंतर मग आपण जोगाजोगीचं लग्नाचा आणि पूर्ण मिरवणुकीचा व्हिडिओ बनवूया. घेतो जेवण आणि या जेवायला. तर मंडळी आता टायमिंग झाले बरोबर 4:30 ते 5 आणि आम्ही आहे सध्या आमच्या समाज मंदिराजवळ. आषाढी जोपर्यंत असते तोपर्यंत बघा इथं भजन चालू असतंय. आता फोकस करूया आपल्या जोगावर, म्हणजे कुंभार समाजातील जोगा असतो.
टोटल 6 समाजातील 3 जोड असतात. त्यातील कुंभार समाजातील जोडी परीट समाजाला असते, सुतार समाजातील गुरव समाजाला आणि नाभिक समाजातील चर्मकार समाजाला. अशी प्रत्येक समाजात सजावट केली जाते जोगाजोगींची आणि लग्नापूर्वी ही वाजत गाजत नांगरेवाड्यापर्यंत घेऊन जातात. आता वेशभूषा तर तुम्ही बघितलीसाच, अशी प्रत्येक समाजाची वेशभूषा केली जाते. निम्म्या रस्त्यात आल्यानंतर जशी कुंभार समाजाचा जोगा तशीच परीट समाजाची जोगी हे एकत्रित येऊन पुढे जातात. आता जोगणे म्हणजे देवीचं स्वरूप, साक्षात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे एकत्रित शक्ती स्वरूप. आता ही यात्रेचं स्वरूप म्हणजे एक प्रकारचं धार्मिक विधीच. ते म्हणजे कसं तर या उत्सवात बघा दिवा, कंकणविधी, आळूमधी, घोडी, पिसे, थळ उठवणे, जोगण्या, लोह, लहू, मुखवटे, पाखरे, बाजले, चोर, सती, चिटक्या मिटक्या असे विविध खेळ. खरं सांगायचं म्हटलं तर यांची पारंपरिक वेशभूषा. आता ह्यामध्ये जेवढ्यांनी वेशभूषा केलेली आहे ती बघा देवीचे विविध रूपांचे दर्शन घडवतात. सर्व जोगण्यांच्या उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात वाटी असते, तर काही जण हातात मातीची कळशी म्हणजे ज्याला आपण भद म्हणतो ते सुद्धा घेतात. त्यांच्या हातात दंडावर आणि पायावर भाविकांनी दिलेले दोरे सुद्धा बांधले जातात. आपण आता नांगरेवाड्यामध्ये पोहोचलोय आणि आता लग्नाचं टायमिंग झालेलं आहे. तर फायनली मंडळी बघा आता इथं काय आवाज यायचा नाही तरी पण आता अक्षता पडल्या आणि त्यानंतर आता गावात पूर्ण मिरवणूक चालणार आहे. तिन्हीपैकी एका जोड्याचं लग्न लावलं जातं आणि बाकीचे 2 जोड बाहेर थांबलेले आहेत. आता लग्न वगैरे झाल्यानंतर पूर्ण गावाला बघा वेढा दिला जातो. थोडक्यात जोगण्या हा भावई उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि जो देवीच्या उपासनेचा आणि पारंपरिक लोककलेचा एक अविभाज्य घटक आहे. मंडळी ह्याच दिवसात बघा आता येणाऱ्या आषाढी एकादशीला आई चौंडेश्वरी देवीची जेवढी मंदिरं आहेत त्या मंदिरात बघा शिंग, कैताळ, संबळ, पावा या वाद्यांच्या गजरात देवीपुढं नृत्य केलं जातं. आता बघा मिरवणूक चालू झाली. आलुतेदार बोलुतेदार हे सगळे मिळून बघा या मिरवणुकीत सहभागी
कसा या लेझरमुळे सगळी बॉम्ब होत्या ना, ही पण फुटेज घेतला असतं. डॉल्बीचा तडस बिडस सगळा गच्चमध्ये गेलाय पोराने.
मंडळी, सण असू दे, काय पण कार्यक्रम असू दे, तर बघा प्रत्येक कार्यक्रमाला डॉल्बी फिक्स असतो. म्हणजे काय, आता शेवटी तरुण पिढी आहे, त्याच्या पुढे जाता पण येत नाही. शेवटी जमाने के संग चलो असं म्हणण्याची वेळ प्रत्येकांच्या वर येते. शेवटी काय आहे, कार्यक्रम कुठला का असेना, प्रत्येकाच्या आनंदानं पार पडला तरच तो कार्यक्रम सक्सेस ठरतो. वय वर्ष 18 ते वय वर्ष 65-70 म्हणलं असं तर काय वावगं ठरणार नाही. प्रत्येकालाच नृत्याची आवड असते. पहिल्या काळात कशी पारंपरिक वाद्य होती, पण अलीकडे ह्या 20-25 वर्षात बघा त्याचं स्वरूप डॉल्बीने घेतलेलं आहे. शेवटी जसा जमाना बदलतो, जसा काळ बदलतो, त्यासोबत जगणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं.
ए, लाव लाव दोरा लाव, संचेच्या पायाला दोरा लाव.
संपूर्ण गाव फिरण्यासाठी बघा जवळजवळ 2 ते 2.5 तास लागतात. म्हणजे शेवटी गाव पण तेवढं मोठं आहे, पण काय आहे, शेवटी गावाची लई चर्चा पण कुठं नाही आणि त्यामुळं गाव एवढं फॉर्मला पण नाही. एक जुन्या माणसांचा समज आहे की जोडीच्या मधनं लहान मुलं, लेकरं किंवा वयस्कर आजारी जेवढी माणसं आहेत त्यांना गेलं तर त्यांचं दुखणं बरं होतं. आता हे खरं काय खोटं काय हे काय मला माहीत नाही, पण जे फुटेजमध्ये कव्हर करता आलं ते तुम्हाला मी पुढं दाखवलं. मिरवणुकीचा शेवट जिथं मिरवणूक स्टार्ट झालेली आहे तिथंच होतो, म्हणजे नांगरेवाडा इथे. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? आणि नक्कीच काहीतरी युनिक बघायला मिळालं असेल असं मला तर वाटतं. आणि ते तुमची काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तर येणारा जो नेक्स्ट ब्लॉग आहे तो यात्रेतला बनवतो. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता डायरेक्ट जिथे पालं लागली ती मोठं खेळणं आहे ती पाळणं आहे ती, तिथं सहकुटुंब सहपरिवार जाऊन एक फॅमिली ब्लॉग मस्तपैकी बनवतो, तेवढाच आपला छोटछोटमध्ये. आता आज तर काही यात्रा भरलेली नव्हती, आता उद्या बघूया. भेटूया तर डायरेक्ट यात्रेत. धन्यवाद.